संगमनेर नगरपालिकेचा भोंगळ कारभार, बातमी लागताच निद्रिस्त प्रशासनाला आली जाग. तर बातमीचा इनफॅक्ट आणि प्रशासनाचा निष्काळजीपणा या घटनेमुळे पुन्हा झालं काय सिद्ध, बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर नगरपालिके हद्दीतली. प्रेक्षकांनो, संगमनेर शहराच्या जोर्वे रोड परिसरातील नागरिकांचा जीव टांगणीला लावणारा नगरपालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. संगमनेर शहरातील STP प्लांटच्या पाईपलाईनसाठी खोदलेली निकृष्ट आणि अर्धवट गटार अपघातांना आमंत्रण देत असतानाही नगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले होते. मात्र न्यूज NMPने यावर प्रकाश झोत टाकताच प्रशासनाची चांगलीच झोप उडाल्याचे दिसून आले आहे. बातमी प्रसारित होताच दिवस निघण्याच्या आतच घटनास्थळी JCB आणि ट्रॅक्टर धावत आले आणि निष्काळजीपणाचा हा पडदा दूर सारण्याचा प्रयत्न करण्यात आला. अपघातांचे सत्र आणि नागरिकांची व्यथा अशी की गेल्या काही दिवसापासून जोर्वे रोड येथील अर्धवट खोदलेल्या गटारीमुळे दोन मोठे अपघात घडले. या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी देखील झाला. वारंवार होणाऱ्या अपघातामुळे संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी आपली व्यथा न्यूज NMPच्या प्रतिनिधीकडे मांडली. प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड रोष दिसून आला. या व्यथेची तात्काळ दखल घेत न्यूज NMPने शहरातील प्रशासनाच्या या अंध कारभारावर सडेतोड बातमी प्रसारित केली असता प्रशासनाची बनावट तत्परता समोर आली आहे. ती कशी, तर नेहमीच निद्रिस्त असणारे संगमनेर नगरपालिका प्रशासन लगेच खडबडून जागे झाले. बातमी प्रसारित झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी JCB आणि ट्रॅक्टरसह प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घाईघाईत मुरुम आणि दगडांनी गटारीचा भराव टाकून रस्ता सुरळीत करण्याचे काम सुरू केले. या तात्काळ कारवाईमुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी हा प्रतिसाद केवळ बातमीचा परिणाम होता हे स्पष्ट झाले. बातमीचा इनफॅक्ट आणि प्रशासनाचा निष्काळजीपणा या घटनेमुळे पुन्हा एकदा हेच सिद्ध झाले आहे की जोपर्यंत माध्यमांकडून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर बोट ठेवले जात नाही तोपर्यंत नागरिकांना समस्यांना तोंड द्यावे लागते. शहरातील अशा अनेक अर्धवट कामांकडे दुर्लक्ष केले जाते, ज्यामध्ये दिल्ली नाका परिसर असेल, कुरण रोड, कोल्हेवाडी रोड, रहमतनगर, उम्मतनगर असेल, ज्यामुळे अपघातांचा धोका देखील वाढतोय. केवळ बातमीचा इनफॅक्ट पाहून तात्पुरती डागडुजी करण्याऐवजी प्रशासनाने कोणत्याही घटनेची वाट न पाहता आपली कर्तव्य पार पाडणे अपेक्षित आहे. तर ही घटना केवळ जोर्वे रोडचीच नाही तर संगमनेर शहराच्या बऱ्याचशा भागात असलेल्या निष्काळजीपणाची गाथा सांगते, एवढं मात्र नक्की. Bureau report, news NMP, Sangamner.